या 15 जिल्ह्यांमध्ये सरसकट त्याचप्रमाणे खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम पीक विमा आता जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणते तालुके आहेत आणि कोणते जिल्हे आहेत या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये 15 जे काही जिल्हे आहेत, तर सर्वप्रथम स्क्रीनवरती तुम्हाला आज दिसत आहे, खालीसुद्धा जिल्हा आहे ते बघून घेऊया. पहिला जो जिल्हा आहे यामध्ये नंदुरबार, त्यानंतर 2 नंबरला आहे धुळे, 3 नंबरला आहे जळगाव, 4 नंबरला बुलढाणा, 5 नंबरला. तर इथं आता जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल, जालना असेल, बदनापूर असेल, मठ्ठा असेल, तर इथं तुम्हाला जे काही दाखवल्याप्रमाणे तर इथं जे काही 5 झालेले आहे. त्यानंतर 6 नंबर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे. तर आता जे काही तुम्हाला 8 जिल्हे झालेले आहे. त्यानंतर हे जे काही तालुके आहेत तर या तालुक्यांमध्ये देखील आता वाटप आता सुरू होणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नसेल तर त्या संदर्भातची ही मोठी बातमी आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आता तक्रार करून देखील तुमचा राहिलेला पीक विमा तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे. पुणेमध्ये झाल्यानंतर जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसत असेल तर इथं तुम्ही तालुक्यांची यादी चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर 9 नंबरला आहे बीड. बीडमधून जे काही तुम्हाला हे जे तालुके आहेत तर या तालुक्यांमधील आता तुम्हाला चेक करायचं की तुमचं गावाचं नाव, शेतकऱ्यांचं नाव, तर त्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. एकूण 15 जिल्हे यामध्ये आहे. त्यानंतर 10वा जो आहे यामध्ये लातूर आहे. लातूर झाल्यानंतर 11वा जो आहे यामध्ये धाराशिव आहे. धाराशिवमध्ये वाशी देखील आहे. त्यानंतर लोहारा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं 12 नंबरला आहे सोलापूर. सोलापूरमध्ये मोर्शी आहे, तर इथं करमाळा आहे, मांडा आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर 13 नंबरला इथं सातारा, 14 नंबरला आहे कोल्हापूर आणि जे काही शेवटचा जिल्हा आहे यामध्ये सांगली. तर इथून तुम्ही तुमच्या जे काही तालुके आहे तिथून चेक करून घ्यायचं आहे की तुमचे तालुके. त्याचप्रमाणे आता यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता, नवीन अपडेटनुसार तुम्हाला ही अपडेट दिलेली आहे. अधिक माहितीसाठी कमेंट करून नक्की सांगा.